तर साधी माणसं या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की सगळे नाश्ता करायला बसलेले असतात. निरूपा पंकजला म्हणते, पंकज बघून घ्या, म्हणजे आज आंबोळे आहेत पण कालच्यासारखं जळाले तर नाही आहे ना? मीरा म्हणते, कुठे जळालेले, पांढरे शुभ्र आंबोळे आहेत. निरूपा पहिला घास खाऊन बघते आणि तोंड वाकडं करते. निरूपा म्हणते, किती मीठ घातलं ह्याच्यामध्ये. वेदिका म्हणते, बाप रे, जास्त मीठ म्हणजे हार्ट अटॅक आणि हार्ट अटॅक म्हणजे डायरेक्ट वर. मीरा आंबोळी खाऊन बघते. ती म्हणते, काहीतरीच काय बोलताय, सगळं बरोबर तर आहे. रवी म्हणतो, हो मी पण खाऊन बघितलं, सगळं परफेक्ट झालं आहे. निरूपा म्हणते, कसलं परफेक्ट, करायचं म्हणून काम करते, कशात लक्ष नाही काही नाही. काय काय मीरा, हे काय करून ठेवलेस तू? निरूपा मीराला खूप बोलत असते आणि तेवढं तिथे सत्या येतो. सत्या येऊन नाश्त्यासाठी बसतो. निरूपा त्याच्याकडे बघते आणि त्याचे रंगच बदलतात. निरूपा खूप स्माईल करून मीराला म्हणते, वा मीरा, काय केलंयस तू, कसला मस्त नाश्ता बनवलाय, आंबोळी आणि चटणी. आंबोळ्या तर एकदम कापसासारख्या लुसलुशीत झाल्या आहेत आणि चटणी तर एक नंबर झाली आहे. चटणीमध्ये सगळं एकदम परफेक्ट टाकले. देविका, बबड्या, खा खा, मस्त झालंय ना, बघत बसू नका, खा. ते तिघं गप्प बसून नाश्ता करतात. सुधाकर तिथे येतो. निरूपा म्हणते, अहो या बसा, बघा आपल्या सुनेने किती छान नाश्ता बनवलाय, बसा घ्या, चटणी घेऊन बघा, चटणी एक नंबर झाली आहे, आंबोळ्या पण किती सुंदर झाल्या आहेत. सत्या मीराला इशारा करून विचारतो की हे सगळं काय चालू आहे. मीरा सगळं ओके आहे असं दाखवते. सगळे नाश्ता करत असतात आणि तेवढं तिथे रिया येते. मीरा रवीला इशारा करून सांगतच असते की सगळ्यांसमोर सगळ्यांना सांगा, रियाबद्दल सांगा. रवी मनात विचार करतो. रवी मनात म्हणतो, असं कसं मी सांगू आता सगळ्यांना, आणि या सगळ्यांना मी काय सांगतो हे कळलंच नाही तर. रवी विषय काढायचं बघतो. तो सगळ्यांना म्हणतो, मला थोडंसं महत्त्वाचं बोलायचं होतं तुमच्या सगळ्यांशी. रवी काही बोलणार तेवढ्यात रिया म्हणते, मला पण बोलायचं आहे. सगळ्यांचं लक्ष रियाकडे जातं. सत्या रियाला बघतून खूप भडकतो. सत्या धावत तिच्याकडे जातून तिला म्हणतो, तू इथे काय गाय, तुझी हिंमत कशी झाली आमच्या घरात पाऊल ठेवायची? रिया म्हणते, हे बघ, मी फक्त इथे बोलायला आले. सत्या म्हणतो, काही बोलायचं वगैरे नाही आहे, निघायचं इथून आत्ताच्या आत्ता. रिया म्हणते, सत्या दादा मला बोलू तरी दे. सत्या म्हणतो, ए माझ्या पुढ्यात तोंड वर करून बोलायचं नाही हा, इकडे तुझं कोणी नाही आहे आणि इकडे तुझं काही काम पण नाही आहे, चल आत्ताच्या आत्ता निघायचं इथून. सुधाकर म्हणतो, रिया तू का आलीस इथे? अगं तू इथे आलेली मला आणि तुझ्या वडिलांना दोघांना आवडणार नाही, तू जा इथून. सत्या म्हणतो, ऐकलं ना बापाने काय सांगितले ते, लगेच निघायचं इथून. रिया म्हणते, नाही मी जाणार, मी ठरवले आज माझं बोलून झाल्याशिवाय मी इथून कुठेच हलणार नाही, मला रवीशी लग्न करायचं आहे. सत्या म्हणतो, अक्कल काय गहाण ठेवली आहे का? मी तुला इथून ह्या घरातून जायला सांगतोय आणि तू? रिया म्हणते, हो मला या घरात कायमचं राहायला यायचं आहे आणि हेच सांगायला मी इथे आले. सत्या म्हणतो, खूप बोललीस तू, एकतर तुझ्या बापाने माझ्या बापाला खूप त्रास दिलाय आणि तरीही तुला त्याच्याच मुलाशी लग्न करायचं आहे का? तुझा बाप इथे आला होता आमचं घर विकत घ्यायला, ते काय त्याला जमलं नाही म्हणून तुला पाठवलं का इकडे?
तुझा बाप कसा आहे माहिती आहे का? वरून छान छान कपडे घालतो, भांगबिंग पाडतो आणि आतून तो गुंड आहे आणि त्याचं ते रक्त तुझ्यामध्ये. रिया म्हणते, दादा प्लीज माझ्याशी नीट बोल. तू रवीचा मोठा भाऊ आहे म्हणून मी वाटेल ते ऐकून नाही घेणार. सत्या म्हणतो, कोण आहेस गं तू? तू स्वतःला कोण समजतेस आणि तुझा काय संबंध रवीशी? आता माझ्या नादाला लागू नको, तू इथून निघ. सत्या खूप बोलतो पण रिया अजिबात राग मानत नाही. रिया त्याला समजावायचा प्रयत्न करते. रिया म्हणते, दादा मी काहीच बोलत नाही आहे, तूच बोलतोयस आणि खरं सांगायचं ना तर तुझ्या बोलण्याला काहीच अर्थ नाही आहे. तुझ्या मनात राग आहे, माझा डॅड चुकीचा वागला आहे, सगळं मला मान्य आहे, पण या सगळ्याचा आमच्या दोघांच्या प्रेमाशी काय संबंध आहे? दादा आम्हाला आमचं आयुष्य जगायचं आहे, एकत्र जगायचं आहे, ते जगू द्या आणि जुन्या गोष्टी विसरून आपण पुढे नाही जाऊ शकत का? जे आज आपल्यासमोर आहे, जे आपल्यासमोर घडतंय त्याला महत्त्व द्या ना. सत्या म्हणतो, मी जुन्या गोष्टी उकरून काढणारच. तुझ्या बापाने माझ्या बापाला खूप वर्षापासून त्रास देत आलाय आणि आत्ताचं नाही आहे, खूप वर्षापासून खुन्नस काढतोय तो, पण आता नाही, खूप झालं आता, मी आता ऐकून घेणार नाही आहे. आता रवीला पुढे करून आमच्या घरावरती उठू नकोस. ही असली प्रेमाची फालतू नाटकं आहेत ना, माझ्यासमोर सांगायची नाहीत. तुला अजूनही इज्जतीत सांगतोय, निघ आता इथून, नाहीतर तुला धक्के मारून घरातून बाहेर काढेन. रिया काय जायला तयार नसते, ती हाताची घडी घालून उभी राहते. सत्या म्हणतो, तू अशी ऐकणार नाही ना, आता बघ तुला धक्के मारूनच काढतो. सत्या तिला धक्के मारून बाहेर काढणार तेवढ्यात मीरामध्ये पडते. मीरा त्याला थांबवते. सत्या म्हणतो, धुमके तू, आता मी थांबणार नाही. ही इथे आली आहे ना ते खूप बरं झालं. आता बघ त्या एमडीचा कसा गेम वाजवतो मी. आज हिला धक्के मारून बाहेर काढलं ना की त्या एमडीला समजेल की अपमान असतो तरी काय. त्याची तर मी चांगलीच वाट लावणार आहे. आणि त्या एमडीच्या घरचं आपल्याला काहीच नको आहे, ना त्याचं घरचं पाणी, ना त्याची मुलगी, ना त्या मुलीची सावली, काहीच नको आहे आपल्या घरामध्ये. रिया त्याला समजायचा प्रयत्न करते. रिया म्हणते, दादा प्लीज एकदा ऐकून घे ना माझं. मीरा रियाला शांत बसायला सांगते. रिया म्हणते, मीरा प्लीज याला समजून सांग ना दादाला, प्लीज. सत्या म्हणतो, काय गं तुझी हिंमत कशी झाली इथे येऊन रवीशी लग्न करायचं म्हणायची? रिया म्हणते, हिंमत करावी लागली कारण मला माझ्या स्वतःसाठी स्टँड घेता येतो. मला रवीशी लग्न करायचं आहे आणि त्याच्याशिवाय मी नाही जगू शकत. प्लीज दादा प्लीज समजून घे ना आमच्या दोघांना पण, प्लीज. सत्या म्हणतो, तू कोण आहेस गं आणि तुझा काय संबंध आहे? रिया म्हणते, मी तेच सांगायला आले, माझ्या आणि रवीच्या नात्यामध्ये तुमच्या कोणाचा काहीच संबंध नाही आहे, ना तुझा संबंध आहे ना माझ्या डॅडाचा. दादा तुला कसं कळत नाही आहे, माझ्या आणि रवीचं लग्न झालं तर आपलं संबंध चांगले सुधारू शकतात, माझ्या डॅडाचे आणि तुमचे संबंध चांगले सुधारू शकतात. रवी आणि मी आम्ही दोन्ही कुटुंबांना एकत्र आणू शकतो. पण प्लीज दादा आमच्या दोघांना लग्न करू द्या. सत्या म्हणतो, पण आम्हाला तुमचं कुटुंबच नको आहे ना, आम्हाला काही भीक नाही लागली असल्या फालतू लोकांशी संबंध जोडायला.
आणि त्या MDची मुलगी म्हणजे तू. तू या घरामध्ये येणार नाही म्हणजे नाही येणार आणि हे फायनल आहे. रिया म्हणते, अरे दादा असं कसं बोलतोयस तू? अरे आम्हाला तर एकमेकांबद्दल काही माहिती पण नव्हतं, आम्ही कोणावर प्रेम करतो हे सुद्धा माहिती नव्हतं. आम्ही फॅमिली बघून प्रेम नाही केलं, आम्ही माणूस बघून प्रेम केलं आहे. सत्या वैतागतो. सत्या म्हणतो, काय कटकट लावली हिने इथे. ए रवी, आता तू तुझ्या भाषेत हिला समजाव, हिला सांग तुझा आणि तिचा काहीही संबंध नाही आहे. रवी गप्पच असतो. सत्या मोठ्याने ओरडतो आणि म्हणतो, रव्या ऐकायला येत नाही आहे का? हिला सांग की तुझा हिच्याशी संबंध नाही आहे आणि तुला हिच्याशी लग्न करायचं नाही आहे. सत्या पुढे होतो आणि म्हणतो, दादा प्लीज एकदा ऐकून घे ना, तिचं म्हणणं काय तेवढं ऐकून घे. सत्याला रवीचं बोलणं ऐकून धक्का बसतो. सत्या म्हणतो, रव्या हे तू बोलतोयस? रवी म्हणतो, दादा प्लीज प्लीज आम्हाला समजून घे ना. सत्या रवीवरती हात उगारतो आणि त्याला म्हणतो, आता यापुढे काही बोललास ना तर याद राख. रियामध्ये पडते. रिया म्हणते, दादा प्लीज त्याला काही बोलू नकोस तू. सत्या म्हणतो, तू कोणच ग मध्ये बोलणारी? तो माझा भाऊ आहे, मी त्याला बोलेन नाही तर मारेन. तुझा आमच्याशी काहीही संबंध नाही आहे, तू आमच्या दोघांमध्ये पडायचं नाही हा. रवी म्हणतो, दादा प्लीज थांब ना, मी तिच्याशी बोलतो ना. रिया म्हणते, रवी अरे माझ्याशी नाही यांच्याशी बोल, तू यांना सांग ना आपलं प्रेम आहे ते, तू का लपवतोय सगळं, का सांगत नाहीये? सांग ना सगळ्यांना, तुझं पण माझ्यावर प्रेम आहे, तुला पण माझ्याशी लग्न करायचंय. रवी मान खाली घालून असतो. सत्या म्हणतो, रव्या बोल, माझ्याकडे बघून बोल, काय झालंय तुला? हे असं बोलायचंय का? सांग ना. रवी काहीच बोलत नाही. निरूपा म्हणते, ए धक्के मारून हकलं याच्या आधी आहे ना इकडून निघून जायचा. सुधाकर म्हणतो, हे बघ तुझ्या बाबांशी आमचा काहीच संबंध नाही आहे, तू जा इथून निघून. रवी म्हणतो, पप्पा अहो काय प्रॉब्लेम आहे? हिच्या बाबांचा आपल्याशी वाद आहे, हिच्या बाबांचं तुमच्याशी पटत नाही आहे, तरी पण मग. रवी बोलत असतो आणि सत्या खूप भडकतो. सत्या रवीवरती हात उगारतो आणि तो तिला मारणार असतो. मीरा मध्ये पडते आणि त्याला थांबवते. मीरा म्हणते, अहो हे काय करताय? सत्या आपला हात खाली घेतो. रवी आपल्या मनातलं सगळं सत्यासमोर बोलतो. रवी म्हणतो, दादा माझी घुसमट होते, मी रियाशिवाय नाही जगू शकत, मला हिच्याशी लग्न करायचंय, आमचं एकमेकांवरती प्रेम आहे, तुम्ही कोणीच का समजून घेत नाहीये? तिच्या घरचे समजून घेत नाहीये, तुम्ही मान्य करत नाहीये. दादा असं असेल तर आमच्याकडे दुसरा पर्यायच काय आहे? सत्या म्हणतो, नाही जगता येत ना तुम्हाला? जगता येत नसेल ना तर जा कुठेतरी मरून जा दोघं पण. तू मेलास ना तरी चालेल, पण माझ्या बापाला त्रास देणाऱ्या माणसाची मुलगी या घरामध्ये कधीच सून म्हणून येऊ शकत नाही. तुम्ही दोघं एकत्र मरा, पण तुम्ही दोघं या घरामध्ये नकोय. सुधाकर ओरडतो. सुधाकर म्हणतो, सत्या काय बोलतोयस तू? स्वतःच्या भावाला मरायला सांगतोस का तू? सत्या म्हणतो, माझ्यासाठी भावापेक्षा बाप जास्त महत्त्वाचा आहे. आणि हे बघ रवी, तुला जर हिच्याशिवाय जगता येत नसेल ना तर दोघं मिळून तिथं गोंधळ घाला.
पण मी इथे असेपर्यंत हे लग्न होऊ देणार नाही, माझ्या बापाला त्रास होऊ देणार नाही. सत्याचं बोलणं रवीला टोचलेलं असतं. रवी, रिया त्याच्याकडे बघत राहतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की सत्या रवीला म्हणतो, रवी ऐकलंस ना, बघितलंस ना काय तमाशा झाला तो, आणि ती काय बोलली ते पण ऐकलंस ना? त्यामुळे आता तूच ठरव, एका बाजूला आपला बाप आहे आणि दुसऱ्या बाजूला त्या नालायक माणसाची मुलगी आहे. थोड्या वेळाने रवी आपल्या रूममध्ये असतो आणि रडत असतो. मीरा त्याच्याशी बोलायला येते. रवी म्हणतो, वहिनी ती खरंच माझ्यावरती खूप प्रेम करते, खूप साधी आहे ती. रवी मीराला सगळं सांगत असतो आणि तेवढ्यात त्याचा फोन वाजतो. मेसेज आलेला असतो. रियाने मेसेज पाठवलेला असतो. त्यात असतं, रवी मला बाबांनी कोंडून ठेवले, मला घराबाहेर कुठेच पाठवत नाही आहेत, घराबाहेर जायला मला बंदी घातली आहे, 2 दिवसानंतर त्यांनी माझं लग्न ठरवले. रवी हे सगळं वाचतो आणि मीरा ते ऐकून एकदम टेन्शनमध्ये येते. 2 दिवसाच्या आत काहीतरी करावं लागणार आहे आणि रियाला सोडवून रवी रिया यांचं लग्न लावावं लागणार आहे याचा ती विचार करते.